ही आहे द्राक्ष शेती. द्राक्ष शेतीचं वटवाघळांपासून संरक्षण करण्यासाठी आपण काय करू शकतो याचं उत्तम उदाहरण इथं शेतकऱ्यांनी केलेलं आहे. आम्ही नेहमी मीडियामधून देत असतो. आज प्रत्यक्ष आपण इथं बघूयात की जर आपल्या शेतीवरती वटवाघळांचं आक्रमण होत असेल, द्राक्षाची नासधूस होत असेल तर आपण काय केलं पाहिजे. तर इथं आपण बघू शकतो की कशा प्रकारे
स्टार्ट.
अशा प्रकारे साड्यांचं, जुन्या साड्या घेतलेल्या आहेत आणि त्या पूर्णपणे द्राक्षाच्या वरच्या भागापासून ते खालीपर्यंत लोंबत्या सोडलेल्या आहेत. याचा खर्च खूप कमी असतो. वटवाघळांच्या मुवमेंट नेहमी अशा आडव्या येतात त्या आणि इथं बसून ते द्राक्ष खाऊ शकतात. वरून कधीही एंट्री घेत नाहीत. हवा जाण्यासाठी सुद्धा इथं आपण बघतोय की त्यांनी काही ठिकाणी खूप वारा जरी आला तरी तो आत बाहेर जावं हा हेतू ठेवलेला आहे. इथं वटवाघळं मरणार नाहीत, शेतीचं संरक्षण होईल आणि म्हणून ही पद्धत जगातली सर्वोत्कृष्ट पद्धत आहे. प्रत्येकाने ज्याची द्राक्ष शेती असेल, बोरीची शेती असेल, त्या प्रत्येकाने फळबागाच्या कडेला अशा प्रकारचं आवरण केलं तर शंभर टक्के आपण हानी कमी करू शकतो आणि निसर्गातल्या प्रत्येक घटकांचे संरक्षण करू शकतो. Thank you.